गेले ते कावळे राहिले ते मावळे या उक्तीप्रमाणे भारतीय जनता पक्षानं वेळोवेळी अनेक पदं देऊनही पक्षाच्या विरोधात काम करणाऱ्यांमुळे काहीही फरक पडणार नाही. मी आमदार व्हायच्या आधीपासून घोंगडे वस्ती हा भाजपचा बालेकिल्ला आहे. लोकसभा, विधानसभा, महापालिकेला इथले मतदार हे भाजपच्याच मागे राहतात, असं विधान महायुतीचे उमेदवार विजयकुमार देशमुख यांनी घोंगडे वस्ती येथील कॉर्नर बैठकीच्या मेळाव्यात केलं.
अनेक लोक म्हणतात विकास काय केलं, विकास काय केलं. हेच आपल्याला रस्ते मिळाले, आपल्याला ड्रेनेज लाईन, पिण्याचं पाईपलाईन चांगले 1100 कोटी रुपये जर माझ्या मतदारसंघातले सगळे बदलून मिळाले, त्या निधीमधून बदलून मिळालं. एवढंच नाही तर या सोलापूरच्या सुशोभीकरणामध्ये आपण बघतोय की आपल्या या सोलापूर शहराच्या ज्या सिद्धेश्वर मंदिराचा परिसर आहे किंवा आपल्याला या स्टेडियमचं पूर्णपणे नाविन्यपूर्ण स्टेडियम तयार केलं, असे अनेक विकासाचे कामं या सोलापूर शहरामध्ये आणलं. आणि आपल्याला म्हणजे सोलापूरमध्ये पुण्या नाक्यातनं येत असताना आपण संभाजी पुतळ्याचं सुशोभीकरण बघितलं असताना आपल्याला तेही लक्षात येईल की केवढं आपल्याला या सोलापूर शहरासाठी अनेक निधी या राज्याचे मुख्य उपमुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांनी भरघोस निधी दिलं आणि आपल्या इथं ह्या सोलापूरचा विकास साधण्याचा प्रयत्न केला. म्हणून तुम्हाला सगळ्याला सांगू इच्छितो की 20 तारखेला आपल्याला मतदान करायचं आहे. या मतदानामध्ये आपल्याला सगळ्याला विनंती करतो की आपल्याला या लाडक्या बहीण योजनासारखे योजना चालू ठेवायच्या आहेत. आपल्याला या शहराचा विकास करायचा आहे, आपल्याला या राज्याचा विकास करायचा आहे, आपल्याला या देशाचा विकास करायचा आहे. म्हणून आपल्याला सगळ्याला 20 तारखेला जे मतदान करायचं आहे.
आमची सभा, विजयी सभा ह्याच चौकात होणार आहे मला. त्या चौकामध्ये मी सगळंच बोलणार आहे, कुणावर टीका टिप्पणी करणार नाही. राजू पाटीलनी भरपूर बोललेला आहे, तेच तेच सांगणार नाही. परंतु ही 20-20 मॅच आहे मालक. तुमची निवडणूक आज आमच्यासाठी खऱ्या अर्थाने ह्या भागातील लीड देण्यासाठी आहे. आमच्या भागावर प्रेम करणारे हे नागरिक एवढ्या संख्येने उपस्थित राहिल्याबद्दल मालक येणाऱ्या विधानसभेमध्ये सगळ्यात जास्त या प्रभागाने लीड देण्याचं या ठिकाणी अभिवाचन देतो.
करू शकता, बोलू शकता, पण भारतीय जनता पार्टी सोबत ज्यांनी कोणी गद्दारी करायचा प्रयत्न करत असेल तर या माता भगिनी त्यांना माफ करणार नाही, त्या तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो. मी सोलापूर शहरामध्ये आज पार्टीने त्यांना काय दिलं नाही, आज पार्टीने काय दिलं नाही. गेले 30 वर्ष झालं त्यांनी, 25 वर्ष झालं नगरसेवक आहेत, स्टँडिंग कमिटी चेअरमन होते, 2 वेळा विरोधी पक्षनेता होते, 3 वेळा सभा, 2 वेळा एकदा नाही सभागृह नेते होते. एवढं सगळं जर देऊन जर आमच्यावर अन्याय झाला असं म्हणत असेल तर येणाऱ्या 20 तारखेला कमलाच्या चिन्हासमोर बटन दाबून या सगळ्या उपस्थित असलेल्या सगळ्या माता भगिनी या ठिकाणी उत्तर देतील.
यावेळी व्यासपीठावर माजी नगरसेविका रोहिणी तळवळकर, अंबिका पाटील, माजी सभागृह नेते संजय कोळी, बाबुराव जमादार, राजकुमार पाटील, नागनाथ खटके, आप्पा शहापूरकर, किसन घोडके, रघुनाथ मिस्किन, दत्ता बडगू, शशी अन्नलदास, जगदीश होनराव, श्रीपाद इरावती आदींची उपस्थिती होती.